तळेगाव दशासर येथे बावणे कुणबी समाज शाखा स्थापना, स्नेहसंमेलन तसेच स्नेहभोजन अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बावणे कुणबी समाज तालुका धामणगाव रेल्वे यांचे अध्यक्ष प्रवीणभाऊ बांते आणि सहकारी यांची सातत्याने जिद्द, चिकाटी आणि अथक प्रयत्नांमुळे बावणे कुणबी समाज संघटनांचे जाळे संपूर्ण धामणगाव तालुक्यात प्रचंड प्रमाणात पसरलेले आहे. तळेगाव दशासर येथील समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांचे आणि आयोजकांचे अभिमानास्पद खूप खूप कौतुक आणि मनपूर्वक अभिनंदन, तसेच पुढील यशस्वी सामाजिक वाटचालीकरिता मंगलमय शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे समालोचन प्रवीण बांते, अध्यक्ष, बावणे कुणबी समाज मंडळ, धामणगाव रेल्वे, तर प्रास्ताविक उमेशभाऊ हलमरे, युवा मंच अमरावती यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे अमोलभाऊ सार्वे मार्गदर्शन, अध्यक्ष यवतमाळ कळवसर मार्गदर्शन, सचिव यवतमाळ बांते सर यवतमाळ, रविभाऊ काळे यवतमाळ, धामणगाव रेल्वे तालुक्यातील पदाधिकारी आशिषभाऊ बांते, जय किसनाजी उताने, नितेशभाऊ काटगळे, सतीशभाऊ मोहतुरे, विजयभाऊ मते, मनोहरभाऊ गायके व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नरेंद्रभाऊ मोहतुरे यांनी केले. त्यानंतर सर्व कुणबी समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.